राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या बालेकिल्ल्यात आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पक्षफुटीनंतर पहिल्यांदाच एंट्री होतीये. थेट जयंत पाटील यांचं होम पिच असणाऱ्या इस्लामपुरात पक्ष कार्यालयाचं अजित पवार उद्घाटन करणार आहेत आणि त्यानंतर सांगली जिल्ह्याचा धावता दौरा करणार आहेत. गेल्या काही दिवसात जयंत पाटील यांच्या कट्टर समर्थकांना फोडून अजित पवार यांनी एकामागोमाग एक धक्के त्यांना दिलेत. विशेषतः सांगली महापालिका क्षेत्रात जयंत पाटील यांची साथ सोडून दिग्गज नेत्यांनी अजित पवारांचा हात धरलेला आहे. या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर अजित पवारांचा सांगली इस्लामपूर दौरा चांगलाच चर्चेत आहे. आधी जयंत पाटील यांच्या कट्टर समर्थकांना सोबत घेणं, त्यानंतर पक्ष कार्यालयाचं उद्घाटन म्हणजे अजित पवारांच्या टार्गेटवर थेट जयंत पाटीलच आहेत अशी चर्चा सांगली जिल्ह्यात रंगली आहे.
त्यांनी पक्ष कार्यालय, राष्ट्रवादी दुसरं पक्ष कार्यालय उद्घाटन होते उद्या त्यांच्या हस्ते.
त्यांचं स्वागत आहे.
इस्लामपूरचा मतदारसंघ सगळे म- मंत्री म्हणून टार्गेट करतात का? सगळ्यांचं लक्ष या मतदारसंघावर दिसतंय.
काय स्वाभाविकच आहे ना, त्यामुळे त्यांचं स्वागत आहे.